चेक केला शॉटला आणि अवघी सिंगल. एकेरी धाव खेळण्याचं मनसुबे पाहिले. मॅच थोडीशी थांबवायचं आहेत, मान्यवर येतात या ठिकाणी. मॅच थोडीशी थांबवायची आहे, पंचांना विनंती आहे. Thank you so much. या ठिकाणी मान्यवरांचं शुभ आगमन आपल्याला पाहायला मिळतोय. ज्यांचं वागणं दमदार, जे नेहमीच असतात खबरदार, असं आदरणीय व्यक्तिमत्व या ठिकाणी सन्माननीय जनार्दनजी म्हात्रे साहेबांचं या ठिकाणी आगमन पाहायला मिळतोय. शब्द सुमनाने प्रथमतः आणि फटाक्यांच्या आतषबाजीनं त्यांचं आपण करूया सहर्ष स्वागत. फटाक्यांच्या आतषबाजीनं या ठिकाणी मान्यवरांचं आपण पाहतोय सहर्ष स्वागत केलं जातं या स्पर्धेच्या वतीनं. प्रथमतः आपलं शब्द सुमनानं साहेब सहर्ष स्वागत.
हे सगळं काम बोलावं येतं माहिती आहे. मागच्या वेळी यांच्याच खेळाडूच्या एखाद्या पडेल अंगावर इथं. हे स्टेजच्या खाली बसले होते. हे बॉल.